हॅलो फ्रेंड, माझं नाव श्रेयस आहे. हो का, आमचं पार्सल आलंय. ह्याच्यामध्ये ड्रोन येणार आहे. काही की आम्हाला माहित नाही काय मागवलं आम्ही. आ- चला आपण इथं का ही का इथून काढायचं वाटायला. चला मम्मी, पप्पा, हे काढून देता? थांब. मम्मी काढून दे.
काढून देऊ.
हा.
ओम, तुला काय आणलंय पार्सल?
ड्रोन आणले.
ड्रोन आणलाय?
हा, उडवायचंय.
वा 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 वा. तुला ड्रोन चालवता येतो का?
येतंय.
येतोय.
हा.
तर मित्रांनो, आज आम्ही श्रेयसला खेळण्यासाठी एक छानसा असा ड्रोन आणलेला आहे आणि श्रेयस या ठिकाणी कात्रीच्या सहाय्याने त्याचं अनबॉक्सिंग करत आहे.
मम्मी काढ ना पटपट.
तर पाहूया कशा प्रकारचा ड्रोन आतमधून निघतो.
निघला निघला निघला. काढा बॉक्स. मम्मी, काढायचंय बॉक्स. काढ काढ काढ.
श्रेयसच्या चेहऱ्यावरील आनंद पहा, तो खूप खुश झालाय ड्रोन आलेला पाहून.
मम्मी काढ. ड्रोन माझा आहे. निघा निघला. वा वा वा.
तर हा ड्रोन उघडलेला आहे.
हो का?
पाहू बाळा.
हो का ड्रोन? हो का, याला कॅमेरा भी है.
एक छोटा ड्रोन आतमध्ये निघालेला आहे आणि या बॉक्समध्ये तो आलेला होता.
हो का, असा आहे.
या बॉक्समध्ये
ओ बॅग निघला, बॅग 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 बॅग. वाव वाव. आम्हाला माहित नाही. चला.
तर अशा या सूटकेसमध्ये, एक छोट्या केसमध्ये, ब्लॅक केस सूटकेसमध्ये तो आलेला आहे.
वाव, चार्जर बी आले, ड्रोन बी आले.
खाली ठेव बाळा, खाली ठेव. तर या ड्रोनची पॅकिंग पहा. ही छोटीशी अशी बॅग आहे आणि या बॅगमध्ये
असं काढायचं.
हा ड्रोन पॅक करून दिलेला आहे.
निघला. ड्रोन काढतो, मला लक्षात आहे असं. अरे अरे, थोडं थांब, दमानी काढतो. हम्म आता एकच राहिले आणि निघला.
या ड्रोनचे चार असे पंख
पप्पा, हो का इथं कॅमेरा आहे?
श्रेयसने बाजूला केलेत.
पप्पा, इथं कॅमेरा आहे. खरं अरे बाबा.
हा, आणि या ड्रोनला समोरून एक छोटासा कॅमेरा आहे आणि चार बाजूला चार विंग आहेत त्याचे.
मम्मी का आहे अपंक? हे कशाचं पंख आहे? आई पप्पा, हे कशाचं पंख आहे?
या ठिकाणी या ड्रोनचा हा रिमोट आहे
पप्पा, ऑन ऑफचं बटन.
आणि या रिमोटच्या साह्याने तो ड्रोन ऑपरेट केला जाणार आहे.
पप्पा, एक सरळ कसं आहे? हो, हे का आहे? असं मोबाईल बसवायचं आहे का?
ड्रोन भिंतीला आदळू नये म्हणून हे असे काही संरक्षक काड्या दिलेल्या दिसत आहेत आणि एक्स्ट्रा पाते पण दिलेले आहेत.
पप्पा, ही एक आहे ना एक.
बॅटरी चार्जिंगसाठी
हा दिलं ना, पण चार्जिंग कुठं लावायचं?
अशी वायर दिलेली आहे आणि हा आहे ड्रोनचा remote.
remote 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 shell तर टाकले.
यामध्ये इकडं
मोबाईल अडकवायचं इथं, इथं मोबाईल अडकवायचं.
इथे हा इथे मोर मोबाईल अडकवला अडकवायसाठी जागा आहे आणि पाठीमागे इथे एकूण तीन सेल टाकणार आहोत.
टाकले ना पप्पा मी.
हां, आणि इथं युजर मॅन्युअल पण दिलेला आहे. हे कागद दिलेले आहेत काही.
का?
ड्रोन कसा वापरायचा याची माहिती या कागदात आहे. ड्रोन वापरण्यासाठी त्यांच्याद्वारे एक ॲप पण इथं घ्यायचं आहे आपल्याला. याद्वारे ॲप घेऊन ड्रोन उडवायला शिकायचं आहे. आता बघूया आपण हा ड्रोन कसा उडतो पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.
Like.